पावसाने शहरातील अनेक रस्त्याची दुरवस्था निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. Amravati शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे निर्माण झाले असून खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने अनेकांना अपघाताला सामोरं जावं लागत आहे. Amravati शहरातील महादेवखोरी परिसरातील रस्त्याची सुद्धा अशीच दुरवस्था झाल्याने शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकांना रस्त्याने ये जा करीत असताना मोठा अडथळा निर्माण होत आहे. या समस्याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे अखेर वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक होऊन रस्त्यावर आंदोलन करण्यात आले. खड्डेमय रस्त्यावर थेट प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. येत्या आठ दिवसात रस्ते दुरुस्त केले नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना याच पाण्याच्या खड्ड्यात टाकू, असा थेट इशारा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिला. मनपा अधिकारी सर्व सामान्य जनतेच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप सुद्धा यावेळी करण्यात आला. संबंधित जबाबदार मनपा अधिकारी यांची खुर्ची घेऊन जिथे तिथे रस्त्यावर खड्डे आहेत तिथे खुर्ची ठेवून सेल्फी पॉइंट उभारू, असा इशारा यावेळी सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी शैलेश बागडे, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष. आज आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आम आमचं मा आमची मागणी आहे की Amravati महानगरपालिकाच्या अंतर्गत झोन क्रमांक तीनमध्ये प्रभाग क्रमांक नऊ आणि दहाच्या मध्ये मधून गेलेला रोड, या ह्या रोडवर पडलेले गड्डे, त्याचनंतर प्रभाग क्रमांक नऊमध्ये कैलासनगर, महादेवखोरी व वरुणनगर, गौतमनगर या या रस्त्यांनी ये जा करत असताना खूप मोठे मोठे असे गड्डे पडलेले आहेत. हे गड्डे महानगरपालिके हे गड्डे महानगरपालिकेने त्वरित बुजवावे. हे ग या त्या संदर्भात आम्ही आज आंदोलन करत आहे. हे जर गड्डे त्वरित बुजवले नाही तर आम्ही ज्याप्रमाणे आज इथे महा कागदी नावं सोडलेले आहेत महानगरपालिकेच्या नावाने, त्याच पद्धतीने आम्ही हे गड्डे जर येत्या आठ दिवसात जर महानगरपालिकेने बुजवले नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना या गड्ड्यात आणून सोडू.
अनिल वानखडे, वंचित बहुजन आघाडीचा उपा शहर उपाध्यक्ष. आज आम्ही महादेव खोरी परिसरामध्ये सर्वजण राहतो आणि या परिसराचा हा मेन रोड आहे. या रोडच्या संपूर्ण रोडला खड्डे पडलेले आहेत आणि काल या खड्ड्यामध्ये खड्डा दिसत नसल्यामुळे पाण्यानं तुंबून भरलेला होता, तेव्हा एका व्यक्तीचा इथे अक्षरशः ॲक्सिडेंट झाला. तो इरविनला ॲडमिट आहे. म्हणून या महानगरपालिकेने त्वरित दखल घेऊन या परिसरामध्ये त्वरित या रोडची व्यवस्था करावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या व- वतीने मागणी आहे. जर का केली नाही तर आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि महानगरपालिकेमध्ये येऊ आणि हा या गड्ड्याच्या विषयी आणि त्या अधिकाऱ्याला या संदर्भात असेल त्याला धारेवर धरून इथे आणून या गड्ड्यामध्ये बुजवू अशी आमची एक हे राहील, असं आमचं आंदोलन राहील. आम्ही या त्यांना या गड्ड्यामध्येच आंघोळ करून त्यांना पाठवू.